मित्रांनो, 2025 हे जगाच्या परिवर्तनाचं प्रतीक आहे. यावर्षी जगभरात असे काही प्रकल्प उभे राहत आहेत जे आपल्या कल्पनाशक्तीला सुद्धा चकित करून टाकतील. काही उंच आभाळात झेपावणाऱ्या इमारती आहेत, तर काहींनी महासागराच्या गर्भामध्ये शिरकाव केला आहे, तर काही प्रकल्प टेक्नॉलॉजीच्या साहाय्याने माणसाचं जीवनच बदलून टाकणार आहेत. भारत सुद्धा या शर्यतीमध्ये मागे राहिला नाही. आपल्या देशातही अशा काही मेगा बिल्ड्स तयार होत आहेत जे आपल्याला भविष्यात अमूल्य योगदान देतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशाच टॉप 25 प्रकल्पांची यादी, ज्यामध्ये भारतासोबत जगभरातील सगळ्यात भव्य, महत्त्वाकांक्षी आणि आश्चर्यचकित करणारे मेगा बिल्ड्स आहेत. तर चला या अविश्वसनीय वास्तूच्या भविष्यातील जगाच्या प्रवासाला एकत्र सुरुवात करूया आणि पाहूया की माणूस आपल्या कल्पनाशक्तीने काय काय करू शकतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. भारतामधले मेगा बिल्ड्स. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, महाराष्ट्र. उद्घाटन जून 2025. याची वैशिष्ट्ये आहेत कमळाच्या पाकळ्यांसारखी डिझाईन आणि वार्षिक 20 दशलक्ष प्रवाशांची क्षमता. याचे महत्त्व आहे की मुंबईच्या मुख्य विमानतळावरील ताण कमी करणं. दुसरं आहे जेवर आंतरराष्ट्रीय विमानतळ, उत्तर प्रदेश. याचं उद्घाटन होणार आहे मे 2025 मध्ये. वैशिष्ट्ये आहेत आशियातली सर्वात मोठं विमानतळ. इथे 8 धावपट्ट्या असणार आहेत. याचं महत्त्व आहे दिल्ली NCR क्षेत्रातील व्यापार आणि पर्यटन वाढवणं. तिसरा प्रकल्प आहे मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्प. याची लांबी आहे 508 किलोमीटर आणि स्पीड असणार आहे 320 किलोमीटर प्रति तास. महत्त्व आहे प्रवासाचा वेळ 7 तासांवरून 2 ते 3 तासांवर आणणं. चौथा आहे मुंबई कोस्टल रोड प्रोजेक्ट. लांबी 22.93 किलोमीटर. वैशिष्ट्य आहे समुद्रावर बांधलेला भारतातला सर्वात लांब पूल. फायदा असा आहे की मुंबईतील वाहतूक सुलभ करणार. पाचवा आहे Pune Nashik semi high speed railway. 235 किलोमीटरची लांबी असलेला आणि याचा स्पीड असणार आहे 200 किलोमीटर प्रति तास. या प्रोजेक्टमुळे पुणे नाशिक हा प्रवासाचा वेळ 2 तासावर येणार आहे. पुढचा प्रोजेक्ट आहे मुंबई बँगलोर औद्योगिक कॉरिडॉर. याची लांबी आहे 1000 किलोमीटर आणि यामुळे 25 लाख रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. आंध्र प्रदेश नवीन विधानसभा भवन, अमरावती. याचं क्षेत्रफळ आहे 11.21 लाख चौरस फूट. याची वैशिष्ट्ये आहेत सौर ऊर्जा आणि नैसर्गिक वायुजीवन. महत्त्व म्हणजे आंध्र प्रदेशच्या राजधानीच्या विकासाचा भाग. हैदराबाद फार्मासिटी या प्रोजेक्टचं क्षेत्रफळ आहे 19,000 एकर. या प्रोजेक्टमधून 5 लाख रोजगार निर्मितीची अपेक्षा आहे. आता नजर टाकूया आंतरराष्ट्रीय मेगा बिल्ड्सवर. जिहाद टॉवर, सौदी अरेबिया. याची उंची असणार आहे 1000 मीटर आणि हे जगातील सर्वात उंच इमारत असेल. या बिल्डिंगला 165 मजले असतील आणि हा प्रोजेक्ट सौदी अरेबियाच्या आर्थिक विकासाचं प्रतीक असेल. बुर्ज अझीजी, दुबई. उंची असणार आहे 725 मीटर आणि यामध्ये असतील 133 माळे. हा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर जगातील दुसऱ्या क्रमांकाची उंच इमारत असेल. दुबई क्रीक टॉवर 828 मीटरपेक्षा जास्त. याची वैशिष्ट्ये असतील मिनारसारखी डिझाईन आणि 10 ऑब्झर्वेशन डेस्क. हा प्रोजेक्ट दुबईच्या पर्यटनाला चालना देणार आहे.
नियॉम the line, Saudi Arabia. या प्रोजेक्टची लांबी आहे 170 किलोमीटर. याचं वैशिष्ट्य आहे झिरो कार्बन उत्सर्जन आणि 90 लाख लोकसंख्या. याचं महत्त्व असेल भविष्यातील शहरे कशी असतील याचं उदाहरण. गुगनहेम, अबुधाबी, UAE. याचं क्षेत्रफळ असेल 3,20,000 स्क्वेअर फूट. डिझायनर आहे फ्रँक गेहरी. हा प्रोजेक्ट अबुधाबीच्या सांस्कृतिक विभागाचा भाग असणार आहे. पुढचा प्रोजेक्ट आहे लुकास म्युझियम, लॉस एंजलिस. याचे डिझायनर आहेत मॅड आर्किटेक्ट. 5 मजल्याचं हे प्रोजेक्ट, यामध्ये 11 एकर बाग असणार आहेत. हा प्रोजेक्ट व्हिज्युअल स्टोरी टेलिंगला समर्पित असणार आहे. पुढचा प्रोजेक्ट आहे ग्रँड रिंग ओकासा. याचं क्षेत्रफळ असणार आहे 61,035 चौरस मीटर. जगातील सर्वात मोठं लाकडी बांधकाम ही याचं वैशिष्ट्य आहे. त्याचसोबत ओसाका एक्सपो 2025चं मुख्य आकर्षण आहे. दुबई लँड कॉम्प्लेक्स, दुबई. या प्रोजेक्टचं क्षेत्रफळ असणार आहे 268 चौरस किलोमीटर. यामध्ये थीम पार्क, स्पोर्ट्स सिटी आणि मोटर सिटी असणार आहे आणि हा प्रकल्प जगातील सर्वात मोठं मनोरंजनाचं केंद्र असेल. TSMC semiconductor plant, Arizona, USA. या प्रोजेक्टसाठी 40 अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. याचं महत्त्व आहे जागतिक चिप कमतरतेवर उपाय. पुढचा प्रोजेक्ट आहे हायपरलूप ट्रान्सपोर्टेशन सिस्टम, USA आणि युरोप. याचं वैशिष्ट्य आहे अतिजलद प्रवास. कमी वेळेमध्ये हा प्रोजेक्ट जास्त अंतर पार करेल. भविष्यामध्ये कशा प्रकारची वाहतूक असेल याचं उत्तम उदाहरण असेल. थेम्स टाईडवे टनल, लंडन. या प्रोजेक्टची लांबी असेल 25 किलोमीटर आणि लंडनच्या नदीमधलं प्रदूषण कमी करणारा हा प्रकल्प असेल. जकार्ता राजधानी स्थलांतर, इंडोनेशिया. या प्रोजेक्टमध्ये इंडोनेशियाची राजधानीच बदलण्यात येत आहे. नवीन राजधानी असेल न्यू सांतारा. यामध्ये गुंतवणूक लागणार आहे 32 अब्ज डॉलर. जकार्ताच्या वाढत्या लोकसंख्येचा ताण कमी करण्यासाठी हे पाऊल उचलण्यात येत आहे. पुढचा प्रोजेक्ट आहे California high speed rail, USA. या प्रोजेक्टची लांबी असेल 800 किलोमीटर आणि स्पीड असेल 320 किलोमीटर प्रति तास. पर्यावरणपूरक प्रवासाची सुविधा हे याचं महत्त्व आहे. पुढचा प्रोजेक्ट आहे Hinkley Point C nuclear power plant. याचं महत्त्व आहे 6 दशलक्ष घरांना वीज पुरवठा. पुढचा प्रोजेक्ट आहे शांघाई ग्रँड ओपेरा हाऊस, चीन. हा प्रोजेक्ट एक महत्त्वाचा सांस्कृतिक केंद्र म्हणून बनवला जात आहे, जिथे 2000 आसनांचं मुख्य ऑडिटोरियम आणि पंखासारखं छप्पर असणार आहे. पुढचा प्रोजेक्ट आहे किद्दिया, सौदी अरेबिया. क्षेत्रफळ असेल 334 किलोमीटर. या प्रोजेक्टमध्ये सुद्धा थीम पार्क, खेळण्यासाठी मैदान आणि स्विमिंग पूल असेल. हा प्रोजेक्टही सौदी अरेबियाच्या पर्यटनाचा एक भाग आहे. आणि शेवटचा प्रोजेक्ट आहे मेट्रो टनल, मेलबर्न, ऑस्ट्रेलिया. हा प्रोजेक्ट 9 किलोमीटर लांबीचा असेल. यामध्ये 5 नवीन अंडरग्राऊंड स्टेशन बनवले जातील. मेलबर्नच्या रेल्वे नेटवर्कचा विस्तार हा याचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, 2025 हे वर्ष फक्त तंत्रज्ञान आणि बांधकामासाठी नाही, तर मानवाच्या कल्पनाशक्तीचं, धैर्याचं आणि संधी शोधण्याच्या क्षमतेचं प्रतीक आहे. आज जे आपण प्रोजेक्ट्स पाहिले ते फक्त सिमेंट आणि स्टीलचे ढीग नाहीत, तर ते आहेत नव्या जगाचं स्वप्न. आणि हे सगळे प्रोजेक्ट आपल्या रोजच्या जीवनावर दूरगामी परिणाम करणार आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.